एकनाथ शिंदे यांच्यासारख्या विकृत लोकांचं अस्तित्व सुद्धा राहणार नाही. पुढची बातमी आहे अजित पवारांची. संजय राऊत यांचा पुढचा दावा असा, खरं तर तो एक आणखी एक वेगळी खळबळ उडवून. मुंबईत सभागृहात विरोधी बाकावर 100 पेक्षा जास्त नगरसेवक असणं हे सत्ताधाऱ्यांना आव्हान आहे. या निवडणुकीत मराठी माणूस ठाकरेंच्या मागं आहे हे दाखवून दिलेलं आहे. भाजपला कुठं जागा मिळाल्या? जिथं परप्रांतीय बहुसंख्य आहेत, ज्यांना मुंबई महाराष्ट्रात राहिली काय न राहिली काय, जो या मुंबईचा भूमिपुत्र मूळ मराठी माणूस आहे तो ठाकरे यांच्याच मागे राहिलेले आहे, त्याचा आनंद आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं. कल्याण डोंबिवलीमध्ये आमचे जे नगरसेवक निवडून आले आहेत ते हरवल्याची तक्रार आम्ही केली. मशाल या चिन्हावर तुम्ही निवडून येता आणि त्यानंतर 24 तासात तुम्हाला वेगळे कोंब फुटतात, तर ही बेईमानी आहे. माझ्यासारख्या माणसाच्या हातात या राज्याची किंवा देशातल्या विशिष्ट खात्याची सत्ता आली तर भारतीय जनता पार्टीचे 15 तुकडे करून दाखवेन, भाजपाचे देशभरात 15 तुकडे करेन आणि हे तुकडे कुठे गेले त्यांना सुद्धा कळणार नाही. ईडी, सीबीआय आणि पोलीस यांच्या जोरावर सगळं चाललेलं आहे. स्वतःचं काय आहे? भाजपचा पूर्ण काँग्रेस झालेला आहे. राष्ट्रवादीचे लोक त्यांच्यात आहेत. एकनाथ शिंदे यांच्यासारख्या विकृत लोकांचं अस्तित्व सुद्धा राहणार नाही आमच्या हातात सत्ता आल्यावर. हातात सत्ता असेल आणि अशा प्रकारे काहीही केलं जाऊ शकतं. डोनाल्ड ट्रम्प जसा वेडा झाला आहे तसे ट्रम्पचे बाप इथं बसलेले आहेत, अशी टीका सुद्धा संजय राऊत यांनी केली. पुढची बातमी आहे अजित पवारांची. नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी पुणे, पिंपरी चिंचवडसह अनेक महत्वाच्या महानगरपालिकामध्ये एकत्र निवडणूक लढवली. या घडामोडीमुळे राज्याच्या राजकारणामध्ये नव्या चर्चाही सुरू झाल्या आहेत. महाविकास आघाडीच्या भवितव्याबाबत तर्कवितर्क सुद्धा लावले जात आहेत. महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं भाजपा आणि अजित पवार यांच्यातले संबंध ताणले गेलेले होते. अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप केलेले होते. भाजपच्या नेत्यांनीही अजित पवार यांना धमकीवजा इशारे दिलेले होते. त्यामुळं अजित पवार हे महायुतीतून बाहेर पडू शकतात असे अंदाज लावले जात होते. आता मात्र उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी अजित पवार हे लवकरच महाविकास आघाडीमध्ये दिसतील असं म्हटलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या विषयावर चर्चा सुरू झाली. राजकीय वर्तुळामध्ये अंतर्गत काही खळबळ सुद्धा उडू लागली. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळे शरद पवार महाविकास आघाडीत राहणार नाहीत का असा सवाल त्यांना विचारला होता. त्यावर उलट प्रश्न करीत संजय राऊत यांनी म्हटलं, शरद पवार अजित पवारासह महाविकास आघाडीत येतील असा विचार का करीत नाही?
भविष्यात शरद पवार आणि अजित पवार हे दोघेही एकत्रितपणे महाविकास आघाडीमध्ये दिसतील असा दावा सुद्धा संजय राऊत यांनी केला. अजित पवार यांचं मन कुटुंबाकडे असून ते शरद पवार यांच्या सोबतच जाणार असं भाकीत सुद्धा राऊत यांनी केलं. शरद पवार यांचं तर काय, शरद पवार हे आधीपासूनच महाविकास आघाडीचा भाग आहेत, तर अजित पवार सध्या सत्ताधारी युतीमध्ये असली तरी सुद्धा त्यांचा आघाडीशी संपर्क कायम आहे असं सांगूनही संजय राऊत यांनी राजकारणामध्ये एक मोठी खळबळ उडवून दिली. दोन दगडावर पाय ठेवता येत नाही, अजितदादांना शेवटी एक भूमिका घ्यावीच लागेल असं सुद्धा राऊत यांनी म्हटल्यामुळं राजकीय वर्तुळामध्ये महायुतीच्या संभाव्य फुटीची चर्चा सुद्धा आता होऊ लागली आहे. मित्रांनो, संजय राऊत यांचा पुढचा दावा असा, खरं तर तो एक आणखी एक वेगळी खळबळ उडवून देणारा ठरला. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्याविषयी मागील 2 दिवसापासून सोशल मीडियावरून संजय राऊत हे पोस्ट करीत आहेत. शिवसेना आणि धनुष्यबाण कुणाचा या विषयीचा खटला सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. या खटल्यात एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे पक्षकार आहेत. असं असताना सुद्धा मुंबईतल्या एका कार्यक्रमामध्ये शिंदे आणि पवार यांनी सरन्यायाधीश सूर्यकांत यांचा केलेला सत्कार ठाकरे शिवसेनेला मान्य नाही. संजय राऊत यांनी अत्यंत कमी शब्दात पण अत्यंत बोलक्या पोस्ट केल्या आणि त्याची मोठी चर्चाही झाली. ही चर्चा सुरू असतानाच आता संजय राऊत यांनी एक अनमोठी खळबळ उडवून दिली. गेल्या 3.5 वर्षापासून शिवसेना कुणाची हा खटला सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत हे तारीख पे तारीख देत आहेत. शनिवारी ते मुंबईत आले तेव्हा प्रोटोकॉलनुसार त्यांच्या स्वागतासाठी त्या विभागाच्या सचिवांनी जाणं अपेक्षित होतं, मात्र राजकीय लोक त्यांच्या स्वागताला गेले. ताज पॅलेसमध्ये भेट मिळावी म्हणून एकनाथ शिंदे तिथे बराच वेळ होते. शिवसेना पक्षचिन्हाचा खटला सुरू असताना सूर्यकांत यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेणं ही चूक आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत तारीख पे तारीख देत आहेत आणि दुसरीकडे ज्यांचा खटला सुरू आहे त्यांच्याशीच गाठीभेटी घेत आहेत. जर हे असं सुरू राहिलं तर न्यायव्यवस्थेवरचा उरला सुरला विश्वास सुद्धा उडून जाईल. न्यायमूर्ती सूर्यकांत यांना राजकारणात यायचं आहे म्हणून हे सगळं करीत आहेत, एवढा मोठा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सरन्यायाधीश यांच्यावर केला.
उशिरानं मिळालेला न्याय म्हणजे न्याय नाकारण्यासारखंच आहे, पण केवळ न्याय नाकारला जात नाही तर अशानं न्यायाचा विनाश होतो असं सूर्यकांत यांनी शनिवारी सांगितलं होतं. आम्हीही तेच म्हणत आहोत. शिवसेना पक्ष आणि पक्षाबाबतचा निर्णय अजून झालेला नाही. न्यायमूर्ती सूर्यकांत यांना राजकारण करायचं आहे म्हणून हे सगळं करीत आहेत असा थेट आरोप सुद्धा ठाकरे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केला. मित्र हो, पुढची एक बातमी आहे छगन भुजबळ यांच्याविषयी. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांना महाराष्ट्र सदन घोटाळ्याच्या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं क्लीन चिट दिली. अंमलबजावणी संचालनालयाच्या म्हणजे ईडीच्या केसमध्ये सुद्धा त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. मात्र भुजबळ यांचं हे ईडीचं ग्रहण सुटलं असताना सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या निर्णयाला आव्हान देण्याचं जाहीर केल्यामुळं भुजबळांच्या अडचणी पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. न्यायालयाच्या निर्णयावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तीव्र आक्षेप घेतलेला आहे. छगन भुजबळ यांना ज्या प्रकारे दोषमुक्त करण्यात आलेलं आहे त्या विरोधात मी मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहे असं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी स्पष्ट केलेलं आहे. यामुळे कायदेशीर प्रक्रिया पुन्हा सुरू होऊन भुजबळांना पुन्हा एकदा न्यायालयाच्या फेऱ्या माराव्या लागण्याची चिन्ह सुद्धा दिसू लागलेली आहेत. या संदर्भामध्ये बोलताना अंजली दमानिया म्हणाल्या, 2014 मध्ये मी छगन भुजबळ यांच्या विरोधामध्ये जनहित याचिका दाखल केलेली होती, तेव्हापासून मी लढत आहे. भुजबळ यांच्या 11 गैरव्यवहाराच्या संदर्भामध्ये माझी याचिका होती, त्यापैकी म्हणजे त्या 11 पैकी 2 गुन्ह्यामध्ये भुजबळांना दिलासा मिळालेला आहे, पण कनिला सेंट्रल लायब्ररीचे प्रकरण अद्यापही प्रलंबित आहे. त्यामुळं भुजबळ पूर्णपणे दोषमुक्त झाल्याचा दावा खरा नाही. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणामध्ये छगन भुजबळ यांच्या दोषमुक्तीच्या विरोधामध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उच्च न्यायालयात दाद मागण्याचा आता निर्णय घेतलेला आहे. या प्रकरणी महाराष्ट्र लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुख्य तक्रारदार होता, तर सक्त वसुली संचालनालय म्हणजे ईडी मनी लॉन्ड्रिंगच्या कोणातून तपास करीत होते. त्यामुळं या यंत्रणांनी दोषमुक्तीला विरोध करणं आवश्यक होतं असं मत सुद्धा अंजली दमानिया यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलं. अंजली दमानिया यांनी छगन भुजबळ यांच्या विरोधात पुन्हा एकदा आपलं अस्त्र बाहेर काढल्यामुळं छगन भुजबळ यांच्या अडचणी आता आणखी वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.